तर नमस्कार बरं का. आज माझा बेत होता की वरण भात भाकरी आणि भरलं म्हणजे भरताची वांगी करायची म्हणून. म्हणून मी यूट्यूबला सर्च करत होते की कसं भरताची वांगी करते ती काय. मग ती दाखवत होती व्हिडिओमध्ये की हे असं वांग असतं बरं का, हो का, असं त्याला तेल लावायचं, काप करायचं, असं नुसतं म्हणजे असं काप करून त्यात लसूण सोडत होते. मग मला काय तसं आवडत नाही की नुसतं काप करून डायरेक्टच गॅसवर ठेवायचं. म्हणून मी एक वांग असं पूर्ण कापून एकदा बघितलं की सगळी बघत होती की असं थोडंसं काप करायचं आणि त्यात लसूण टाकायचे, पण मला काय तसं आवडलं नाही. म्हणून मी बघितलं की पूर्ण काप करून म्हणजे वांग चांगलं आहे का काय तर बघा हो का. ह्यात आळी निघाले, तुम्हाला दाखवते हो का, दिसते का नाही कुणास ठाऊक. हो का, तुम्हाला दाखवते हो का, हो का, दिसली का? ह्या वांग्यात आळी निघाली. तर मी काय म्हणते, असं बारकं काप करण्यापेक्षा आधी पूर्ण वांगं सगळं चेक करा तुम्ही, वांगं व्यवस्थित आहे का काय आहे का, आणि मग गॅसवरती ठेवा आणि मग त्याचं भरीत बनवा. कारण आपण अचानक असं न डायरेक्टच कोण कोण असं डायरेक्ट ठेवायला जातं, पण त्यात आळ्या वगैरे काय तर निघू शकते त्या. त्याच्यामुळे तुम्ही आधी व्यवस्थित वांगं चेक करा आणि मग ती गॅसवरती ठेवून मग त्याचं भरीत बनवा. चला तर मग आज भरताचा बेत आहे, एवढं सांगायसाठी म्हटलं सांगावं तुम्हाला कसं कसं चेकिंग वगैरे करून करत जावं. चला.